ओम श्री परमात्मने नमः. श्री गुरुपादुकाभ्यां नमः. पूजनीय स्वामी भक्त डॉक्टर सुषमाताई वाटवे लिखित सद्गुरूंच्या सान्निध्यात पुष्प पाचवे या पुस्तकाचं क्रमशः वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या पुस्तकातील 1990 या शीर्षकाच्या लेखाचा भाग दुसरा. सुषमाताई म्हणतात, शिष्य जरी देहानं सद्गुरूंपासून लांब असला तरी तो जर आपल्या ठिकाणी साधनेत रंगून राहत असेल तर त्याला सद्गुरूंचा वियोग जाणवणार नाही का? स्वामीजी म्हणतात, शिष्य जर तसा रंगला तर वियोग नाही. कल्याणांना समर्थांनी आपल्यापासून लांब डोमगावला ठेवलं होतं, काही लोकांना आपल्याजवळ ठेवलं होतं. कल्याण लांब होते पण रंगले होते. कल्याण आणि समर्थ एकरूपच होते असं समर्थही मानत होते आणि कल्याणही मानत होते. असं सांगतात की समर्थांची शेवटची महायात्रा निघाली ती कल्याणाच्या तिथं आल्यावर कल्याणांनी तिथंच मस्तक टेकून प्राण सोडला. त्यामुळे लोकांनी दोघांचीही महायात्रा एकत्रच काढली. याला म्हणतात रंगणं. वेणाबाईंनी समर्थांच्या पायावर डोकं ठेवलं आणि प्राण सोडला. याला खऱ्या अर्थानं रंगणं म्हणतात. शिकवण इतकी पक्की झालेली असते की देहाचा आपला काही संबंध नाही, संतांच्या शिकवणीचा आणि आपला संबंध आहे. समर्थ म्हणजे मूर्तिमंत शिकवण. त्यांनी दासबोधात जे सांगितलं ते त्यांचं स्वरूप असं पक्कं झालं पाहिजे. संतांचं आकर्षण दोन प्रकारचं, त्यांच्या देहाचं आकर्षण, त्यांच्या शिकवणीचं आकर्षण. सुषमाताई म्हणतात, म्हणजे प्रथम संतांच्या देहाचं आकर्षण वाटलं तरी साधनेनं हळूहळू त्यांच्या बोधाच्या शिकवणीच्या आकर्षणाकडे जायचं. स्वामीजी म्हणतात, हो, बोधाचं आकर्षण मोठं, कारण देह कधी जाईल कुणाचा ते काही सांगता येत नाही. पत्नीच्या देहाचं देखील आकर्षण नको, तिचे गुण आठवावे. कोणताही आकार वर्ण याला महत्त्व काही नाही. परमार्थात आकार वर्ण नाम रूप याला महत्त्व नसून त्यांचा बोध काय याला महत्त्व. त्यांच्या बोधामुळे आपण मोठं झालो याची कृतज्ञतापूर्वक जाणीव प्रत्येक क्षणाला पाहिजे.
याचंच नाव अनुसंधान, याचंच नाव भक्ती, संत समागम, तो हाच. सुषमाताई म्हणतात, जास्तीत जास्त साधना करून संतांच्या देहाच्या जवळिकेपेक्षा संतांच्या बोधाच्या जवळिकेत साधकाला आनंदानं राहता येईल का? स्वामीजी म्हणतात, हे बोलताना सोपं वाटलं तरी प्रत्यक्षात तसं घडत नाही. बोधही होत नाही आणि देहाची जवळीकही साधत नाही. असं होण्याचा संभव जास्त. दोन्हीही अंतरतात. म्हणून संत काहींना सांगतात माझ्या इथं बैस, काहींना सांगतात जरा लांब राहा, काहींना म्हणतात घरी बसूनच साधना करा. त्याचं कारण हे, एक अहंकार गेला तर करणं, टाकणं, बोलणं, मी केलं, मी करीन हे शब्दच राहत नाहीत. भगवंत आहे ना, मी त्याच्याशी अनन्य होऊन राहीन. असं केलं तर काय होतं? पण तसं होत नाही एवढं खरं. अहंकार हे मोठं चमत्कारिक तंत्र आहे. ते आपल्याला स्वस्थ बसू देत नाही. हे कर, ते कर, असं करण्यात सारा जन्म जातो. सुषमाताई म्हणतात, दुसरं काही करायचं नाही, आपली ही जी कामं आहेत, ग्रंथलेखन, प्रवचन, सत्संग, हे करायचं ना. स्वामीजी म्हणतात, हो, हे चालू ठेवायचं, याखेरीज दुसरं काही नाही. शुद्ध परमार्थ लोकांपर्यंत पोहोचवायचा आणि सर्व करून मी करतो हे विसरायचं. सद्गुरू आहेत ना, माझं काही चुकलं तर ते सांगतील, सांगितल्याशिवाय राहणार नाहीत अशी खात्री ठेवावी. स्वामीजी पुढे म्हणतात, अहंकारानं काही म्हणू नको. मी साधना करून परमेश्वराला प्राप्त करून घेईन असे म्हणू नको. अरे तू केवढा, तो परमेश्वर केवढा, तू त्याच्याशी जाऊन मिळ. ओहोळे हेची करावे जे गंगेच्या अंगा ठाकावे. भगवंताला म्हणावे, मी ओहोळ, तू गंगा. ओहोळ गंगेत मिळाला की तो गंगा व्हायला पाहिजे आणि सागराला मिळायला पाहिजे. तेव्हा आपला भाव असा असावा की भगवंता, मला काही कळत नाही, तू काय ते बघ. असा मीपणा टाकून अहंकार रहित होऊन साधना करायला पाहिजे. मी रोज 3 तास ध्यानाला बसतो असं काही म्हणू नको. मला सद्गुरूंनी सांगितलं, तू कोण सांगणार? असा मीपणा आला की अहंकार वाढत जातो. सहज रामनाम घेत राहावं. जिभेला ती सवयच लावावी. त्याचबरोबर मी रामनाम घेतो असंही आपल्या मुखातून येऊ नये. तोच रामनाम घेतोय, मी कोणी नाही, पण त्या रामनामाचा परिणाम मात्र माझं जीवन समृद्ध होण्यात झालेलं आहे.
भगवंत इतका कृपाळू आहे की मी त्याचं नाव घ्यायला लागल्याबरोबर त्यानं माझं जीवन पालटून टाकलं. माझ्या जीवनात अहिंसा, सत्य, अस्तेय, अपरिग्रह सहजच आले. ज्या गोष्टी अंतःकरण शुद्धीसाठी अत्यंत आवश्यक आहेत, तप, संतोष, समाधान, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान, हे सगळं आपोआप आलं. नुसतं भगवंताचं नाम घेत राहिल्यानं माझा संसार खऱ्या अर्थानं समृद्ध झाला. जीवन उंच पातळीवर कसं जगायचं ते कळलं. मी समाधानी, तृप्त, शांत झालो. निर्मम, निरहंकार, निर्मत्सरी झालो. खरं तर जीवनात आनंद आहे, सर्वांनी तो लुटायला शिकावं. या भागाबरोबरच 1990 या शीर्षकाच्या लेखाचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण 1991 या शीर्षकाच्या लेखाचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमत् सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी माधवनाथ महाराज की जय. हरि ओम तत्सत.